नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे कारण या मालिकेत मुख्य पात्र साकारणाऱ्या दोन अभिनेत्रीची काढत्या पायक घेतला आहे सर तर मग पाहूयात कोणत्या आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती पण त्या अगोदर मराठी मनोरंजन टी व्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून असेच मालिकेतील नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील मित्रांनो या मालिकेत मुक्त हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान व अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर यांनी या मालिकेतून आता काढता पाय घेतला आहे आणि कारणही तसंच आहे अपूर्वा व तेजश्री ह्या लंडनला फिरायला गेल्या असून त्यांनी नुकतंच त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर काही फोटो शेअर केले आहेत या फोटोमध्ये ते खूपच एन्जॉय करताना दिसत आहेत त्यामुळे काही भागात ह्या आता मालिकेत आपल्याला दिसणार नाही तर मित्रांनो तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका बघताय का, का आम्हाला कमेंट कळून नक्की कळवा